रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत योगेंद्र थोरात यांची विकास कामे थांबेनात, कचरा पडणाऱ्या जागेत उभारले आरोग्यवर्धिनी केंद्र. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सुमारे 40 कोटी रुपयेपेक्षा जास्त विकास कामे निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक 20चा कायापालट केला आहे. प्रभागातील शेतीच्या बांधापर्यंत जोडणारे मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी या मूलभूत सुविधांसोबतच महापालिका आरोग्यवर्धिनी केंद्र, बुद्धविहार आणि मनपा शाळा क्रमांक 7 इत्यादी विकास कामांचा समावेश आहे.
महापालिका नगरसेवक पदाचा कार्यकाल संपला असला तरी त्यांनी विकास कामांचा पाठपुरावा सुरू ठेवत कोट्यावधीची विकास कामे मंजूर करून आणली आहेत. त्यामध्ये महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून त्यांनी ख्वाजा वसाहत त्रिभुवन कॉलनी येथे आरोग्यवर्धिनी केंद्र मंजूर करून आणलं. त्यांच्या पहिल्या स्लॅबचे उद्घाटन योगेंद्र थोरात नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अल्ताफ रोहिले, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शाळा क्रमांक 25-26चे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 20 मध्ये कृष्णा घाट, त्यानंतर श्रावणी पार्क आणि आज ख्वाजा वसाहत येथे तिसरे आरोग्यवर्धिनी केंद्र उभारल्याने नागरिकांनी थोरात यांचे कौतुक केलं. त्रिभुवन कॉलनी येथील या जागेचा गेले 35 वर्ष कचरा टाकण्यासाठी वापर केला जात आहे. या ठिकाणी आरोग्यवर्धिनी केंद्र तसेच नाना नानी पार्क उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी योगेंद्र थोरात यांनी दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
32 आरोग्यवर्धिनी मंजूर होत्या. माझ्या प्रयत्नानं मी त्रिभुवन सोसायटीनं जो ओपन स्पेस सोडलेला आहे, ज्याच्यामध्ये 25-26 नंबर शाळा आहे आणि या 30 नंबरच्या ओपन स्पेसमध्ये अर्धी जागा मोकळी होती की जिथं लोक कचरा टाकत होती, घाण टाकत होती. अशा ठिकाणी आपण हे आरोग्यवर्धिनीचं 33वां आपण आपल्या प्रयत्नानं परत एकदा मंजूर करून घेतलेलं आहे. हे 19 लाख रुपयाचं हे काम आहे आणि यामध्ये मोहल्ला क्लिनिक टाईप की तुम्हाला इमर्जन्सीचा हा दवाखाना, OPD type एक खूप चांगला दवाखाना, MBBS doctor, nurses सगळंच इथं उपलब्ध होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दवाखान्याच्या परिसरात एक चांगला नाना नानी पार्क तोही मंजूर आहे की इथल्या वयस्कर लोकांना असेल, लहान लेकरांना असेल, खेळायला इथं उपलब्ध होणार आहे. लवकरच शाळेमध्ये पेविंग ब्लॉक आणि कोबाबचं पण काम चालू होतं आहे. अशा तऱ्हेने आमच्या या प्रभागात सहा शाळाच्या सहा शाळा डेव्हलप झालेल्या आहेत आणि तीन हॉस्पिटल नवीन झालेली आहेत. त्यातलं हे तिसरं हॉस्पिटल. हे नक्कीच खाजा वसाहत व इथल्या जवळच्या परिसरांना एक चांगलं आरोग्य सेंटर ठरेल असं मी आशा व्यक्त करतो.